आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा. मंडळात कामासाठी खऱ्या बांधकाम कामगारांच्या मुलांना डावलून ज्यांचा कामगारांसोबत दूरपर्यंतचा संबंध नाही अशा बोगस व पैसे घेऊन नोकर भरती झालेली भरती ताबडतोब रद्द करा, अन्यथा तालुकानिहाय कार्यालय उधळून लावू. संजय भूपाळ कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली यांचा इशारा. सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयासमोर लक्षणिक निदर्शने. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा यांच्या शिष्टमंडळाने बांधकाम कामगारांच्या सुशिक्षित बेरोजगार मुलांना अथवा पत्नीला त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी किंवा मानधन तत्वावर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोकरी द्या या मागणीसाठी सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांच्या कार्यालयासमोर लक्षणिक निदर्शने आंदोलन करून त्यांना लेखी निवेदन दिले आहे. त्यांनी आपल्या लेखी निवेदनाद्वारे असे म्हटले आहे की, अनेक वर्षापासून आम्ही आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असलेली वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीने नोंदणीकृत खरे हकदार असणारे श्रमिक कष्टकरी बांधकाम कामगारांच्या सुशिक्षित बेरोजगार मुलांना अथवा पत्नीला त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी किंवा मानधन तत्वावर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात तालुकानिहाय होणाऱ्या कार्यालयात काम करण्यासाठी घेण्यात यावे यासाठी अनेक वेळा आंदोलन निदर्शने केली आहेत आणि लेखी निवेदन दिले आहे. तसेच दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी सांगली यांच्या कार्यालयाच्या आवारात अमरण उपोषण सुरू केले होते. त्यावेळी माननीय सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांची मध्यस्थी करून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांचे सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी लेखी पत्र पाठवून दिले. त्यांनी मागण्यांच्या संदर्भात दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मंडळाचे सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीला उपस्थित राहावे असे कळवण्यात आले असल्याने अमरण उपोषण स्थगित करण्यात आले होते. त्यानंतर सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात अमरण उपोषण घेतले. अनुक्रमणिका एक ते एकतीस मुद्देनुसार मंडळाच्या मुख्य कार्यालयात दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या बैठकीत चर्चा झाली. त्यानुसार बैठकीत घेण्यात आलेल्या विषयामधील मुद्दा क्रमांक दोन नुसार सगळे सोयरे व कार्यकर्ते पोसणारी S two S two Infotech International Limited या नावाने बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात मनुष्यबळ पुरवण्यासाठी निर्माण केलेल्या खाजगी कंपनीच्या ठेक्याची मुदत संपली असल्याने ताबडतोब ती कंपनी बंद करून त्या जागी मंडळाच्या कामासाठी खऱ्या बांधकाम कामगारांच्या सुशिक्षित बेरोजगार पाल्यांना अथवा पत्नीला त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी किंवा मानधन तत्वावर नोकरीत समाविष्ट करा हा विषय घेण्यात आला असता सभागृह बैठकीत अध्यक्ष तथा सचिव यांनी तालुका निहाय होणाऱ्या कार्यालयात बांधकाम कामगारांच्या सुशिक्षित बेरोजगार मुलांना अथवा पत्नीला त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार किमान पन्नास टक्के घेण्याचे मान्य केले व ते नोंद व टिप्पणी कार्यालयीन रजिस्टरमध्ये घेण्यात आले आहे. असे असतानाही बंद पडलेल्या S two Infotech International Limited या खाजगी कंपनीला पुन्हा एकदा मुदतवाढ देऊन थर्ड पार्टी नोकर भरती पद्धतीने बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात कामगार प्रतिनिधी तर मालक प्रतिनिधी यांची नियुक्ती केली नसतानाही मंडळाने अध्यक्ष आणि सचिव यांनी मनमानी पद्धतीने मोठ्या रकमा घेऊन आर्थिक तडजोड उलाढाल करून नोकर भरती केली आहे असे समजले आहे. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हे बांधकाम कामगारांच्या हक्काचे आहे तर काम करणारे कर्मचारी हे सुद्धा त्यांची मुले जे सुशिक्षित असूनही नोकरीविना बेकार फिरत आहेत, त्यामुळे त्यांना नैराश्य आले आहे. मंडळाचे अध्यक्ष आणि सचिव यांचा मनमानी बेकायदेशीर कारभारामुळे बांधकाम कामगारांच्या सुशिक्षित बेरोजगार मुलांच्यावर मोठा अन्याय होत आहे. तरी ताबडतोब मंडळात मनुष्यबळ उपलब्ध करण्यासाठी थर्ड पार्टी नोकर भरती ही खाजगी कंपनीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल करून घेते, ती ताबडतोब रद्द करून त्या जागी खरे हकदार असणारे बांधकाम कामगारांची सुशिक्षित बेरोजगार मुले व मुली अथवा पत्नीला त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी किंवा मानधन तत्वावर नोकरीत ताबडतोब रुजू करा, अन्यथा तालुकानिहाय होणाऱ्या कार्यालय उधळून लावले जाईल, तसेच कामगार बंद केले जातील याची गांभीर्याने नोंद घ्यावी. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास मंडळ प्रशासन तसेच जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्र शासन जबाबदार राहणार आहे. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाळ कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, महापालिका क्षेत्र अध्यक्ष युवराज कांबळे, शिराळा तालुका अनिल माने, सचिन कांबळे, सहदेव कांबळे, जयकर काळे, सदाशिव गंगनमाले, संगाप्पा शिंदे, गौरी मोहिते, नूतन कुरणे, पूजा कांबळे, आशा मोहिते, सुवर्णा कांबळे, रुक्मिणी कांबळे, संजय कोळी, जावेद आलाशे, इसाक सुतार, अस्लम मुल्ला, सुभाष पाटील, संदीप कांबळे, शिवकुमार वाली, राजू शिरगिरी यांच्याबरोबर बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी राजांचा, छत्रपती संभाजी राजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुल्यांचा, बांधकार एकजुटीचा. हो काय साहेब, वडून धरा असं.
चल चला, जाऊया जाऊया.
बोला साहेब.
ठेवा.
तुम्ही
जरा वळून धर.
आदरणीय ॲडव्होकेट हा
जवळ जगदीश.
नाही, हा येते.
आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली गेले अनेक वर्ष संघटित, असंघटित, शासकीय, निमशासकीय कर्मचारी यांच्यासाठी काम करणारी एकमेव संघटना म्हणजे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून गेले अनेक महिने आम्ही या बांधकाम कामगार कार्यालयाच्या मंडळामध्ये अनेक विषया अनेक विषयापासून बांधकाम कामगार वंचित आहेत. त्यासाठी वारंवार आम्ही जाब विचारतो, वारंवार निवेदन देतो. आमचे सहकारी या सांगली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय संजय कांबळे साहेब साधारणपणे आठ सातला आठ सात दोन हजार चोवीस सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले होते आणि त्यावेळेस बरेच विषय आपण या ठिकाणी मांडले होते. उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर बांधकाम कामगारांची जी मुलं आहेत, आता एक नऊ दहा चोवीस नंतर म्हणजे साधारण एक ऑक्टोबर नंतर एक न सप्टेंबर नंतर त्यांची त्यांचं धोरण आहे महामंडळाचं की जिल्ह्यातील तालुक्या तालुक्यामध्ये सेतू निर्माण करायचं, त्या ठिकाणी मंडळाच्या मंडळाच्या कामकाजासाठी कर्मचारी नेमायचं आणि त्यांच्या माध्यमातून मंडळाचं कामकाज करायचं. पण हे काम करत असताना आम्ही त्यांना सांगितलं होतं की मंडळाचं कामकाज करायचं असेल तर ज्या मंडळाचं कामकाज बांधकाम कामगाराच्या नावाने आहे त्याच बांधकाम कामगारांच्या मुलांना या नोकर भरतीमध्ये समावेश करा. मग ते कंत्राटी पद्धत असेल किंवा कायमस्वरूपी असेल, पण बांधकाम कामगारांच्या मुलांना तुम्ही पन्नास टक्के समावेश करून घेतले पाहिजे असं सांगितलं असताना या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे मुख्य सचिव, मुख्य कार्यकारी अधिकारी मुंबईमध्ये आम्हाला साधारणपणे पंधरा सातला बैठकीला बोलवलं होतं आणि त्यावेळी आम्हाला जवळजवळ दोन तास वेळ दिला होता. या दोन तासाच्या वेळेमध्ये तिने आम्हाला सांगितलं होतं, आमच्या ह्या बऱ्याच मागण्या मान्य केल्या होत्या की जे काय बांधकाम कामगारांच्या मुलांना नोकर भरतीमध्ये समावेश करा अशी आमची जी मागणी केली होती ती शंभर टक्के तुमचं बरोबर आहे आणि पन्नास टक्के मुलांना आम्ही प्राधान्य देऊ असं त्यांनी लेखी त्या त्यांच्या रजिस्टरमध्ये लिहून ठेवलं होतं, वडलं होतं. पण तसं काय होताना या ठिकाणी दिसत नाही. त्याचप्रमाणे बांधकाम कामगारांना अठरा ते साठ पर्यंत वयाच्या लोकांना एखादा नैसर्गिक मृत्यू झाला तर त्यांना दोन लाख रुपये आर्थिक सहाय्य मिळावं अशी आमची मागणी होती. ही मागणी बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या पुस्तकामध्ये आहे, परंतु पन्नास ते साठ वयाच्या बांधकाम कामगारांनाच हा लाभ दिला जातो. त्यामध्ये बांधकाम कामगार जर मयत झाला त्याला आर्थिक सहाय्य म्हणून दोन लाख रुपये दिलं जातं, पण ते पन्नास ते साठ वयाच्या कामगारालाच दिला जातो. पण आमची मागणी अशी होती, अठरा ते साठ वयाच्या सरसकट कामगारांना तुम्ही तो माग हे द्या, दोन लाख रुपये आर्थिक सहाय्य अशी मागणी केली होती. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बांधकाम कामगाराचे अनेक क्लेम, अनेक योजनापासून बांधकाम कामगार सध्याच्या स्थितीमध्ये वंचित आहे. आज जर बघितलं अनेक कामगारांच्या मुलांच्या स्कॉलरशिप अर्ज भरायचे आहेत, अनेक कामगार कामगारांच्या मुलींचे लग्न झालेले आहेत, पण हे सर्व क्लेम घेण्यासाठी संपूर्ण त्यांचं वेबसाईटच बंद दिसते. दोन वेळा आम्ही आंदोलन पुकारलं होतं. पंधरा ऑगस्टला आम्ही आंदोलन पुकारल्यानंतर तात्काळ सुरू करण्यात आलं आणि चार महिन्याची आम्हाला त्या ठिकाणी चार महिने आपण त्या ठिकाणी अपॉइंटमेंट लेटरसाठी आम्हाला वेळ दिला होता, पण चार अपॉइंटमेंट चार महिन्याचा अपॉइंटमेंट लेटर फक्त दोनच दिवसामध्ये ही मुदत संपून गेली. त्यामुळं बांधकाम कामगार सध्या स्थितीमध्ये क्लेम पासून वंचित आहे, ते तात्काळ सुरू करा अशी आमची मागणी केली होती, मागणी आम्ही केली होती. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उद्यापासून बांधकाम कामगारांच्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ठिकठिकाणी तालुक्यामध्ये सेतू जे निर्माण करणार आहेत त्या सेतूमध्ये बांधकाम कामगारांच्या मुलांना समावेश करा अशी जी आमची मागणी होती, तसं होताना काही आम्हाला दिसत नाही. जर तसं असेल तर ठिकठिकाणी जे तालुका सेंटर होणार आहेत ते तालुका सेंटर आम्ही उधळून लावू अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी इशारा देतो. आम्ही कुठे उधळू, कुठल्या तालुक्यात उधळू हे सांगून उधळणार नाही, तर जेवढ्या तुम्ही तालुक्याचे सेंटर करणार त्या ठिकाणी बांधकाम कामगारांची मुलं आम्हाला त्या ठिकाणी दिसली नाही तर त्या ठिकाणी तालुक्याचं सेंटर आम्ही पूर्णपणे उधळून लावू. त्यावेळेला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर संबंधित त्या सांगली जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून किंवा या जिल्हा मंडळाचे सचिव म्हणून आणि संबंधित बांधकाम कामगार मंत्री हे जबाबदार असतील. या ठिकाणी या संबंधी या वेळेला मी या ठिकाणी घोषणा देतो आणि या ठिकाणी इशारा देतो आणि थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू राजांचा, छत्रपती संभाजी राजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा,
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.